जय मल्हार मित्रांनो, हे बघा आज नाश्त्यामध्ये दाल चावल आणि भजी भजी
अरे
बघा मस्तपैकी आज दाल चावल आणले तर नाश्त्यामध्ये
मग काय जाऊन
बघा मस्तपैकी असं वाढून घेतले तर आणि मस्तपैकी असं जेवण करत आहेत, नाश्ता करत आहेत. हो का? हो बाबा. हा अ तुम्ही काय जेवत आहे?
हम्म दाल चावला
दाल चावल
सोलापूर स्पेशल
सोलापूर स्पेशल ना? हां बघा मस्तपैकी श्री जानू त्यांचे पप्पा नाश्ता, मग मिरची.
मिरची
आणि मला पण बोलवा की नाश्ता करायला, तुम्ही तिघीच खावत आहेत.
तुला जेवण काय
हां हो का? मस्तपैकी भजी दाल चावल या सर्वांनी नाश्ता करायला. आणि व्हिडिओ मला एक सांगायचं आहे, व्हिडिओ बनवणं काय वाईट नाही बरं का, वाईट नाही. सगळे नाव ठेवतात ना, तर नावा ठेवू नका. व्हिडिओ बनवणं का वाईट नाही. आणि व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे म्हणजे तुम्हाला का व्हिडिओ बनवून काय मिळतं असं पण काही प्रश्न केलेत मला, काही कमेंट केलेत लाईव्हमध्ये.
दुखतो त्याला दुखलो त्याला.
व्हिडिओ बनवून आम्ही आम्हाला ना पैसे मिळतात म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, लाईव्हला येत असतो. तर मी आशा करते की तुम्हाला तुमचं प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल, समजलं का? आणि कामधंदा करता का नाही, घरातलं कामं करा ते करा म्हणून काही कमेंट करतात.
अरे साईडला घे
आम्ही कामातलं कामं वगैरे करून घरातले कामं आवरूनच ऑनलाईन येतो, लाईव्हवर येतो बरं का मित्रांनो. तर सर्वांचं सर्वांना एवढं रिक्वेस्ट आहे की तुम्ही सर्वांनी सपोर्ट करावं आणि असं वाईट कमेंट करू नका प्लीज.
वाईट करून गेलं ना मिरची घालतो आतमध्ये
<laughs> हा ना,
त्याच्यासाठी
स्पेशल आहे ते सोलापूरचं मिरची.
आणि आणू काय करायचा
आणि ज्यांना सोशल मीडियाबद्दल माहीत नाही त्यांनी गप्प बसावं, व्हिडिओ बघायचं आणि गप्प बसायचं आणि फालतूगिरी आमच्याबद्दल काही चाळी करायचं नाही बरं का. आम्ही व्हिडिओ बनवू दे अथवा काही पण करू दे, तुम्हाला काही प्रॉब्लेम होऊ नये, कारण आम्ही बनवतो, आम्ही दोघे नवरा बायको बनवतो, तर तुम्हाला कशाचं काय प्रॉब्लेम आहे?
हं जरा
तर कशाला तुम्ही दुसऱ्यांच्या घरात भांडण लावताय?
चेस्ट बघ कसं आहे, कसं आहे.
हम्म, मस्त आहे, मस्त मस्त हो का,
हा मम्मा
चालू आहे. एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओमधून काय भेटतं तुम्हाला, असले धंदा कम बंद करा असं काही लोक बोलते. तर तर तुम्ही महाराष्ट्राचे होऊन महाराष्ट्रांच्या लाईव्हला म्हणजे व्हिडिओला सपोर्ट करत नाही तर काय बाहेरच्या व्हिडिओला सपोर्ट करता का? तर तुम्ही कोणाला सपोर्ट करणार, महाराष्ट्राचे का बाहेरचे? पाकिस्तानला सपोर्ट करणार का?
मग आमच्या महाराष्ट्राचे, आमचे भारत लोक होऊन तुम्ही काय असं चाळ्या करताय? आपल्याच लोकांना तुम्ही शिव्या देता तर, वाईट बोलता तर कसं चालणार? तर सर्वांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही सपोर्ट करावं.
हॅलो.
अ तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला मी चाललो मुंबईला.
हां?
मुंबईला.
मुंबईला चालला कशासाठी?
मंत्राचं थोडं काम आहे.
मग व्हिडिओबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे का?
व्हिडिओबद्दल आहे.
हम्म.
लाल मिरची.
वाईट कमेंट केलं तर?
लाल मिरची माझ्याबद्दल फोन केला ना, ते घालणार होतं, वाचले.
तर चला, व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.